आंबा पिकातील फळगळ रोखण्यासाठी फळं वाटाण्याच्या आकाराचे झालेलं असताना आणि गोटीच्या आकाराचे झाले असताना एन ए ए वीस पी पी एम दोन फवारण्या करणं गरजेचं आहे किंवा युरिया दोन टक्के म्हणजे वीस ग्रॅम युरिया प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. तसंच बागेला पाणी देणं सुद्धा गरजेचं आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो, हे झाड इथं फळगळ काय होतं, हे झाड वीक आहे, ह्या झाडाला खताची मात्रा कमी पडलेली आहे. त्यामुळं फर्टिगेशनमधून जे मात्रा आहे ती किंवा युरियाच्या माध्यमातून तुम्ही झाडाला खत देऊ शकता. युरिया आणि पोटॅश ही दोन अन्नद्रव्य जर ह्या झाडाला दिली तर झाड हे जे कमजोर दिसते ते स्ट्रॉंग होईल आणि ह्या झाडाची फळगळ रोखू शकतो. त्यामुळे सध्या बऱ्याच ठिकाणी फळगळ हा मोठा इश्यू आहे. फळगळ कमी करण्यासाठी एन एची फवारणी किंवा दोन टक्के युरियाची फवारणी तसेच बागेला खत आणि पाणी देणं गरजेचं आहे. सध्या कोकणात किंवा महाराष्ट्राच्या काही भागामध्ये थंडी आहे, त्याचबरोबर सकाळी धुकंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे. अशा ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव मोहरावर खूप मोठ्या प्रमाणात दिसत येऊ शकतो. ह्या रोगाचं, भुरी या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी गंधक दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये म्हणजे वीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये किंवा हेक्झॅकोनॅझॉल पाच मिली दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. फवारणी ही शक्यतो दुपारनंतर करावी.